स्टार्ट.
लवकर सोडू नको.
उजव्या हाताची मूठ पकडली जाते.
अरे बापरे.
धरलं नाही, मेसला होतो तो.
जास्त काय बारकी सोडायचं नाही हा.
निघाला पाहिजे आजू.
हा.
निघणार आता आजू.
अगं छान वाटतं खेळल्यावर तसं.
पल्लवी तुझ्याच मांडीवर हात ठेव, तिकडे नेऊच नको ना. हा.
मग आता तर सुटतच नाही.
सुटणार सुटणार.
हा, अवघड आहे ते.
खाली हात ठेव तुझ्या इथं. घे ओढून हात.
लास्ट वाटतं आता.
हातच उचलायचं नाही, हात उचलायचाच नाही. हा, तिथं हात आवळून धर मांडीवर.
नाही टोचायचं रे बाबा.
आजू खालून.
हा, छान वाटलं आता. आता प्रेमान खेळायला वाटायला जास्त.
ए, सोडा. भाजीत भाजी मेथीची, पल्लवी माझ्या प्रीतीची.
हा.
पल्लवी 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 पल्लवी.
छान छान.
त्यांना परत कोण नाव घ्या म्हणणार पण नाही ना.
असंच कर.
सांग की.
एक येत आहे आणि ताजमहल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, पल्लवीचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
अरे बापरे. हा हा.
पल्लवी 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 पल्लवी.
हा.
हा, ऐका ना, उका ना. हा.
प्रेमाची कविता, प्रेमाचे लेख, पल्लवीचं नाव घेतो लाखात एक.
पाटलांचा लेख.
नाही, लाखात एक. पल्लवी पल्लवी पल्लवी. चा मुकुट जरीचा तुरा, पल्लवी माझी कोहिनूर हिरा.
छान. पल्लवी पल्लवी.
त्यांचा मान आहे.
मोबाईल.
दोन्ही हाताने.
त्यांचं बघायचं असते आपण आता.
हा, ते.
सारखंच रे.
फक्त एका सुरुवातीला
पाठी असते हो त्यांनी.
हा.
ऐका.
घड्याळात वाजला एक. अजय पाटलांचं नाव घेते पोपट कराळेंची लेक. अजय पाटील, अजय पाटील, अजय पाटील.
हं, असं, हा, राईट. कर बाई. हा.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी. अजय पाटलांचं नाव घेते सुपारी खेळायच्या वेळी.
हा.
अजय पाटील, अजय पाटील, अजय पाटील.
ए. डोकं येले मध्ये.
हम्म.
तार गेले, पत्र गेले, आ- नंतर आले मोबाईल. अजय पाटलांचं नाव घेते. ल- अजय पाटलांशी लग्न करून झाले सौभाग्यवती.
तर मग काय मजा करत नाही काय काय गप्प बसून का?
तिथं खाली ठेवून
होय की मग?
तार गेले, पत्र गेले, नंतर मोबाईल आले. अजय पाटलांशी लग्न करून सौभाग्यवती झाले.
छान छान.
जमलं जमलं.
अजय पाटील, अजय पाटील, अजय पाटील, अजय पाटील.
हा, मोठ्याने आवाज.
प्रेमळ शब्दामागे भावना प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. अजय अजयरावांच्या सोबत अजयराव अजयरावांच्या साथीनं सुरुवात करते सहजीवनाची. शब्दांमागे भावना असते कौतुकाची. अजय पाटलांच्या साथीने सह सो सुरुवात करते सहजीवनाची.
छान छान.
अजय पाटील, अजय पाटील, अजय पाटील, अजय पाटील.
हम्म.
काय त्यांनी ऐकायला नव्हतं हे.
घे घे काय
हा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. अजय पाटील माझे रा कृष्ण, मी त्यांची राधा.
छान.
अजय, अजय.
<laughs>
कुठं कुठं शब्द.